भारतात रेल्वेचे जाळे सर्वत्र पसरले आहे, पण भारताची लोकसंख्या पाहता रेल्वे गाड्यांची संख्या कमीच पडते. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या रेल्वे गाड्या आपण नेहमीच पाहता. अशा रेल्वे गाड्यांमधून प्रवास करणे म्हणजे सोपी गोष्ट नाही. बऱ्याच रेल्वेच्या गाड्यांमध्ये सर्वसाधारण स्लीपर आणि एसी डब्यांमध्येही प्रचंड गर्दी दिसून येते. विशेषतः जनरल आणि स्लीपर कोचमध्ये एवढी गर्दी असते की लोकांना बाहेर पडणे कठीण होते. गर्दीने खचाखच लोकांना शौचालयापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा स्टेशनवर उतरण्यासाठीही खूप संघर्ष करावा लागतो. असाच काहीसा प्रकार एका तरुणाबरोबर घडला आहे. प्रवाशांनी भरलेल्या रेल्वेगाडीत शौचालयापर्यंत पोहोचण्यासाठी व्यक्तीने हटके जुगाड शोधला आहे. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्रवाशांच्या गर्दीने असलेल्या रेल्वेने प्रवास करणे फार अवघड असते. त्यात जर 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 एखाद्याला लघवीला किंवा शौचाला जायचे असेल तर त्याची परिस्थिती काय होईल याची कल्पना तुम्ही करू शकता. अशी वेळ एका तरुणावर आली, पण त्याने हार न मानता शौचालयापर्यंत पोहोचण्यासाठी भन्नाट युक्ती शोधली. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक तरुण प्रवाशांच्या गर्दीने भरलेल्या रेल्वेगाडीमध्ये शौचालयापर्यंत पोहोचण्यासाठी चक्क स्पायडर मॅन झाला आहे. हे पाहून इतर प्रवासी आश्चर्यचकित होतात. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे जसा स्पायडरमॅन छतावर चढतो तसा हा तरुण रेल्वे गाडीत छताचा आधार घेऊन प्रवाशांच्या गर्दीच्या वरून शौचालयाच्या दिशेने जात आहे. तरुणाची ही युक्ती कोणीतरी कॅमेऱ्यात कैद केली आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केली. तरुणाचा हा जुगाड पाहून लोकांना हसू आवरता येईना. व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू येईल. लोग डॉट क्या डॉट कहेंगे या इंस्टाग्राम हँडलवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.